नमस्कार चाळीसगावकरांनो, येणाऱ्या पाच तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्याच्या नवीन सरकारचा आणि नवीन मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी शपथविधी आयोजित करण्यात आला आहे आझाद मैदानावर. याची आपल्या सगळ्यांना माहितीच असेल. आणि नवीन एक अ, सूत्रांच्या माहितीनुसार एक बातमी या ठिकाणी समजते की येणाऱ्या मंत्रिमंडळात राज्यातील निवडून आलेल्या आमदारांपैकी सगळ्यात तरुण आमदारांना सगळ्यात जास्त संधी दिली जाणार असल्याचं देखील या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. आणि निश्चितच आपण देखील अपेक्षा करूया आणि आपल्या चाळीसगावचे आमदार, वारकरी पुत्र, शेतकरी पुत्र आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या देखील नावाची चर्चा राज्यस्तरीय या ठिकाणी सुरू आहे. एकंदरीत आमदार मंगेशदादा चव्हाण यांना एकतर मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे, नाहीतर भारतीय जनता पार्टीच्या राज्याच्या सरचिटणीस पदावर त्यांना एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी या ठिकाणी दिली जाण्याची शक्यता सूत्रांच्या हवालीनुसार या ठिकाणी समजते. निश्चितच अपेक्षा करूया की आपले लाडके आमदार मंगेशदादा चव्हाण यांना या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी जबाबदारी, मंत्रिपद असो किंवा पक्षाचं एखादी संघटनात्मक पद असो, या ठिकाणी लवकरच मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद.